नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे गुप्तहेर चारुहास. या कथेचा पुढील भाग तिसरा. मला या बातमीचे आश्चर्य वाटत नाही, चारुहास हसून म्हणाला. असं काहीतरी घडणार हे मला वाटतच होतं. त्यानं फोन उचलला. राजमल, मी चारुहास बोलत आहे. माझं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घ्या. कोण चारुहास? बापरे चारुहास, मी तुझ्याबरोबर बोलता कामा नये. माझ्याशी बोलू नका किंवा फोन पण करू नका. मी माझी केस तुमच्याकडून काढून घेतली आहे. तुम्ही आतापर्यंत जी मेहनत केली त्याबद्दल मी एक हजार रुपयाचा चेक तुमच्याकडे पाठवतोय. राजमल बरोबर बोलत होता. पण तुम्ही इतके घाबरला कशाला? चारुहासनं विचारलं. मी काही सांगणार नाही, सांगण्याची माझी छाती पण होत नाही. तुम्ही यापुढे मला फोन करू नका. तुमचा आणि माझा काही संबंध नाही, राजमलने उत्तर दिलं. राजमल, हा केवळ तुमच्या चोरीचाच प्रश्न नाही. त्या बदमाशानं मलाही घाबरवण्याचा प्रयत्न केला होता. मी त्याला शोधून काढल्याशिवाय राहणार नाही. काय घडलं ते मला सांगितलं पाहिजे, निर्धाराने चारुहास म्हणाला. सांगतो, पण त्यानंतर मला काही त्रास होता कामा नाही, राजमल म्हणाला. रात्री कोणी मला फोन केला आणि सांगितलं की चारुहासकडून केस जर काढून घेतली नाही तर तुम्हाला कित्येक महिने एखाद्या हॉस्पिटलात जाऊन पडावं लागेल, अशी व्यवस्था करण्यात येईल. मी त्याची ती मागणी धुडकावून लावली. तेव्हा तो म्हणाला, मी नुसती धमकी देतोय असं समजू नका. हा माणूस बोलल्याप्रमाणे केल्याशिवाय राहणार नाही हे मला समजून आलं. तुमच्यावर हल्लाविल्ला झाला की काय? चारुहासनं विचारलं. नाही, पण सकाळी माझ्या वखारीला आग लावण्यात आली. इमारत आणि आतला माल सर्व जळून खास झाला. त्याच माणसाने आग लावली कशावरून? चारुहासनं विचारलं. कारण ती बातमी मला समजल्यानंतर लागलीच पुन्हा त्या माणसाचा फोन आला होता. केवळ इशारा म्हणून वाखार जाळण्यात आली आहे आणि चारुहासकडून केस काढून घेण्यात आली नाही तर याहीपेक्षा भयंकर परिणाम भोगावे लागतील अशी त्यांनी धमकी दिली आहे. तुम्ही बदमाशांना घाबरून न्यायाच्या बाबतीत व्यत्यय आणत आहात. चोरीबद्दल आणि वखारीच्या नुकसानीबद्दल विमा कंपनी भरपाई करून देईल तुम्हाला. ते खरं हो, आणि पैशाचं नुकसान झालं तरी मी भीत नाही. पण त्यानं जर माझे हातपाय तोडून टाकले, डोळे फोडले तर मी काय करू? राजमल म्हणाला. चारुहास, माझा अगदीच नाईलाज आहे बाबा. तुम्ही त्या माणसाला आवाजावरून ओळखलं नाही का? ओळखले असले तरी मी तुम्हाला सांगणार नाही, राजमल म्हणाला आणि त्याने फोन खाली ठेवला.
चारुहास लागलीच केसरीनाथला भेटायला गेला. त्याला आत आलेले पाहताच केसरीनाथचे दोघंही कारकून चपापले. पण ते आपल्या खुर्च्या सोडून उभे राहण्यापूर्वीच केसरीनाथच्या खोलीत तो घुसला. केसरीनाथ आरामाने काहीतरी वाचत बसला होता. चारुहासला पाहताच तो उभा राहिला आणि दाराकडे बोट दाखवत म्हणाला, तू इथून चालता हो, मला तुझ्याशी काही कर्तव्य नाही. मी तुझ्याशी काही गोष्टी बोलायला आलोय. त्याच्या टेबलावर एक पाय ठेवत तो म्हणाला, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. केसरीनाथ, मी तुला भेटून गेल्यापासून बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत. काल रात्री माझा खून करण्याचा एक प्रयत्न झाला. तो प्रयत्न अयशस्वी झाल्याबद्दल मला अतिशय वाईट वाटतंय. केसरीनाथ, मला मारण्याचा प्रयत्न करणारा माणूस माझ्या तावडीतून सुटेल अशी भलती कल्पना करून घेऊ नकोस. तुझ्या खाजगी गोष्टीत मला काही कर्तव्य नाही. केसरीनाथ म्हणाला, तुला कोणी ठार मारण्याचा प्रयत्न करीत असेल तर मी त्यांना अगदी अंतःकरणपूर्वक आशीर्वाद देईन. केसरीनाथचा चेहरा अगदी निर्विकार दिसत होता. त्या विन्याला तर तू चांगला आशीर्वाद दिला होतास की. विन्या? कोण विन्या? तू नेहमी कामात गडलेला असतोस असं लोक म्हणतात. निष्कारण इथे चकाटे पिटण्यात आला काय? आणखीन एक बातमी तुला सांगतो. सकाळी त्या राजमलच्या वखरीला आग लागली. रात्री तू त्याला टेलिफोन केला होता काय? नाही नाही, पण आता करीन. त्या बिचाऱ्या राजमलच्या मागे दैव हात धुवून लागलेलं दिसतंय. केसरीनाथ, चारुहास कठोर शब्दात म्हणाला, किशोरीच्या खुनाच्या खटल्यात तू माझ्या हातून निसटलास. राजमलच्या बाबतीत तू फिरून माझ्यावर मात केली आहेस. पण लक्षात ठेव, तू कधीतरी एखादी चूक करशीलच. स्वतःला धूर्त समजणारे कधीतरी घसरतात आणि अशी वेळ साधून मी तुला फासावर चढवल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित समज. टाळ्या वाजवत केसरीनाथ म्हणाला, शाबास, तू रंगभूमीवर चांगला नट म्हणून गाजला असतास यात मुळीच शंका नाही. तुझ्या या नाटकी भाषणाचा माझ्यावर मुळीच परिणाम होणार नाही. बरं, नमस्ते. केसरीनाथने लवून मानभावीपणे नमस्कार केला. तुच्छतादर्शक नजर फेकून चारुहास तिथून निघून गेला. तो गेल्यानंतर दहा मिनिटं केसरीनाथ आपल्या खोलीत फेऱ्या मारत होता. निदान काही दिवस तरी नवीन काही हालचाल करू नये असं त्यानं ठरवलं. पोलिसांना तो मुळीच भीक घालत नव्हता, पण काही काळ थांबणे हितावह आहे असं त्याला वाटलं. तोपर्यंत चारुहास काही नवीन कामात गुंतेल अशी त्याची खात्री होती. चारुहासनेही केसरीनाथ काही नवीन हालचाल करीपर्यंत थांबायचं असं ठरवलं होतं. त्यानंतर दोघंही एक महिना अतिशय शांत होते. लेडी चंद्रकला सारंगधर आपल्या राजेशाही दिवाणखान्यात अगदी श्रमून पडल्या होत्या. नुकताच मालवणकर ब्रदर्स या सुप्रसिद्ध कपडेवाल्यांचा माणूस रेशमी साड्यांचे गठ्ठे घेऊन आला होता. यातून दहा साड्या निवडून काढताना लेडी चंद्रकलाबाईंची कंबर दुखायला लागली होती. त्यामुळे नोकरानं कोणी आपल्याला भेटायला आलाय असा निरोप सांगताच लेडी साहेबांना अतिशय संताप आला व त्या त्याला ओरडून म्हणाल्या, तुला माहीत नाही मी किती दमली आहे ते? मला कोणालाही भेटायचं नाही. मी आता विश्रांती घेणार आहे. चंद्रकलाबाईंच्या असामान्य लावण्यावर मोहित होऊन सरसाहेबांनी त्यांच्याशी विवाह केला होता. त्या गोष्टीला जरी आज एक पुरं तप उलटून गेलं होतं, तरी आजही त्या हजार जणीत उठून दिसण्याइतक्या सुंदर दिसत होत्या. त्यांचा नोकर मागे वळला तोच एक इसम बेधडक आत शिरला. त्यानं भपकेबाज पोशाख चढवला होता. तो मध्यवयीन दिसत होता. आत येताच तो त्या नोकराला म्हणाला, तू बाहेर जा, आम्हाला दोघांना काहीतरी बोलायचंय. त्याची मुद्रा आणि आवाज अधिकारदर्शक होता. नोकर मुकाट्याने बाहेर निघून गेला. संतापानं थरथर कापत चंद्रकलाबाई उभ्या राहिल्या आणि अनाहूत पाहुण्यावर डोळे वटारीत म्हणाल्या, असं परवानगीशिवाय बेधडक आत कशाला घुसलात? माझ्या नोकराला हुकूम सोडण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्ही कोण आहात? मी कधीही तुम्हाला पूर्वी पाहिलेलं नाही. मी आत का घुसलो हे तुम्हाला आता क्षणभरातच समजेल. तो गृहस्थ शांतपणे म्हणाला. ज्या गोष्टी मी तुमच्याशी बोलणार आहे त्या तुमच्या नोकराच्या कानावर जाणं तुमच्या हिताचं नसल्याने मी त्याला बाहेर घालवलं. तुम्ही मला ओळखत नाही याचं कारण आजपर्यंत मी कधीच तुमच्या दृष्टीला पडलो नव्हतो. मला इथे येण्याचं आमंत्रण नसतानाही मी आलो आहे. ही झाली तुमच्या प्रश्नाची उत्तरं. आता आपण शांतपणे बोलत बसायला हरकत नाही. तुम्हाला असं वाटत नाही का चंद्रकलाबाईसाहेब? तो तेथील एका कोचावर बसून आरामात सिगरेट ओढू लागला. चंद्रकलाबाई तो विचित्र प्रकार पाहून भांबावून गेल्या. तो माणूस कोणी वेडा नव्हे हे त्यांनी ओळखलं होतं. त्या विस्फारित नेत्रांनी त्या इसमाकडे पाहत राहिल्या. किती सुंदर दिवाणखाना आहे हा. एखाद्या महाराजाकडेही इतका थाट नसेल. तो माणूस आजूबाजूकडे नजर फिरवत म्हणाला, लेडी चंद्रकलाबाई, स्वर्गातल्या अप्सरांनाही हेवा वाटावा अशा सुखात तुम्ही राहतात असं मी म्हटलं तर ते काही चुकीचं होणार नाही. तुम्ही इथे कशासाठी आला आहात? चंद्रकलेने संशयित दृष्टीने त्याच्याकडे पाहत विचारलं. मी तुम्हाला एक छानदार सत्यकथा सांगायला आलोय. मला नाही ऐकायची ती. ही जी सत्यकथा मी सांगणार आहे ती तुम्हाला ऐकावी लागेल. ही कथा नीट कान उघडे ठेवून ऐका. उभ्या का अशा, बसा की. त्याच्या शब्दात अशी काही जरब होती की चंद्रकलाबाई लागलीच कोचावर बसल्या. पण लागलीच आपण त्याची आज्ञा मान्य करून बसलोय त्यांच्या ध्यानी येऊन त्या पुन्हा संतापाने उठून उभ्या राहणार होत्या. तोच त्यानं बोलायला सुरुवात केली. मी चौदा वर्षापूर्वींची गोष्ट सांगतोय, तो म्हणाला. त्यावेळी तुम्ही अवघ्या सतरा वर्षाच्या होत्यात. अत्यंत सुंदर होतात. तुम्हाला एकवार पाहण्यासाठी लोक त्या काळात कित्येक मैलांचा प्रवास करत. तुम्ही त्यावेळी फार सुंदर गात होतात. तुमच्या अपूर्व गायनाने तुम्ही ऐकणाऱ्यांना मंत्रमुग्ध नागाप्रमाणे डोलवीत होतात. तुम्ही पुण्यात असताना तुमच्या तबलजीच्या प्रेमात सापडलात. लागलीच तुम्ही आपले लग्नही उरकून घेतले. चंद्रकलाबाईंचा चेहरा अगदी फिकट पडला. घामाने त्या थबथबून निघाल्या.
लग्न झाल्यानंतर तुमचा पहिला नवरा संगीत सोडून पुण्यातच संसार थाटायला सांगू लागला. जलशामुळे होणारी प्राप्ती बुडवण्यात तुम्ही तयार झाला नाहीत, त्यामुळे तुम्हा दोघांचा बेबनाव झाला आणि तुम्ही त्याला सोडून दिले. पुढील दोन वर्षात तुमचं सौंदर्य आणि लोकप्रियता सारखी वाढत होती. मुंबईच्या एका तरुण धनाढ्य व्यापाऱ्याच्या एकुलत्या एका मुलानं तुमच्याशी विवाह करण्याची इच्छा प्रदर्शित करताच तुम्ही आपलं लग्न झालंय हे त्याला न सांगता पुन्हा दुसरा विवाह केलात. जलशे बंद करून एखाद्या महाराणीप्रमाणे राहू लागलात. गेली बारा वर्ष तुम्ही अत्यंत सुखात काढलीत. तुमच्या दुसऱ्या नवऱ्यानं इंग्रज सरकारांकडून सर हा किताब मिळवला. आता सर सारंगधर स्वतंत्र हिंदुस्थान सरकारला खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते बहुतेक कुठल्या तरी मोठ्या कामगिरीवर जातील असं दिसत आहे. मी आता एकदम मुद्द्याकडे वळतो. लेडी चंद्रकलाबाई, तुम्ही एका साधारण तबलजी बरोबर लग्न केलं असताना आपणाला फसवले असे जर सरसाहेबांना समजले तर त्यांची काय अवस्था होईल आणि तुमचं हे वैभव त्यानंतर टिकेल का? अकस्मात मस्तकावर विद्युतघात व्हावा असं चंद्रकलाबाईंना वाटलं. घाबरल्यामुळे त्यांच्या तोंडातून शब्द फुटेना. तो पुढे म्हणाला, तुम्ही नाकबूल कराल म्हणून मी दोन फोटो आणलेत. हा पहा, तुमच्या पहिल्या नवऱ्याबरोबरचा फोटो आणि हा दुसरा सरसाहेबांशी विवाह केला त्याबरोबर काढलेला फोटो. त्यानं फोटो पुढे धरताच नको नको म्हणत चंद्रकलाबाईंनी दुसरीकडे तोंड फिरवले. इतके घाबरण्याचं काही कारण नाही. सरसाहेब तुम्हाला खर्चासाठी बरीच रक्कम देत असतात. त्यातील काही सत्कारणी खर्च करावी असं मी तुम्हाला सुचवणार आहे. एकंदरीत माझं पैसे लुबाडण्याचा तुमचा हेतू आहे तर? उसण्या धैर्याने चंद्रकलाबाईंनी विचारलं. तुम्हाला भविष्यकाळात सुख आणि शांती लाभावी हा माझा हेतू आहे. त्याकरता काही विशेष मोठी रक्कम खर्च करावी लागणार नाही. वर्षाला दहा हजार रुपये तुम्ही दिले तरी काम भागेल. पहिला हप्ता आणखीन चार दिवसांनी, येत्या सोमवारी द्या म्हणजे झालं. दहा हजार? एवढी रक्कम घरातून नाहीशी झाली तर ती सहज सरसाहेबांच्या लक्षात येईल. ते तुमचं तुम्ही पहा बुवा. आम्हाला सोमवारी रक्कम मिळाली पाहिजे. आणि सोमवारी जर मी ती रक्कम देऊ शकले नाही तर? तर सरसाहेबांकडून मला ती रक्कम घ्यावी लागेल. काय सांगणार तुम्ही त्यांना? चंद्रकलाबाईंना आता चक्कर आल्यासारखं वाटलं आणि त्यांनी डोळे मिटून घेतले. बरं तर लेडी चंद्रकलाबाईसाहेब, मी आपली रजा घेतो. सोमवारी बरोबर याच वेळी मी तुमची भेट घेईन. तो निघून गेल्यानंतर कितीतरी वेळ चंद्रकलाबाई रडत बसल्या होत्या. रात्री त्यांना एका पार्टीला जायचं होतं, पण त्यांनी तो बेत रहित केला. सोमवारी अगदी ठरल्याप्रमाणे तो इसम हजर झाला. बाईसाहेब, काय ठरवलं आपण? त्यानं विचारलं. गेल्या रात्री माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही, चंद्रकलाबाई म्हणाल्या. रक्कम देता की सरसाहेबांना भेटू तेवढं मला सांगा, तो म्हणाला. मला रोख रक्कम उभी करता आली नाही. मी दहा हजार रुपये किमतीचे दागिने देते. म्हणजे पोलिसांना आयतच आम्हाला पकडता येईल असंच नाही का?
तुम्हीच त्या दागिन्यांवर रोकड रक्कम आणून ठेवा. तुम्हाला मी आणखीन एक संधी देतो. त्यानंतर तुमची मुळीच गय करणार नाही. मी गुरुवारी पैसे न्यायला येईन, असं म्हणून तो तिथून निघून गेला. गुरुवारी तो आल्यानंतर चंद्रकलाबाईंनी विचारलं, आता तुम्हाला दहा हजार रुपये दिल्यानंतर तुम्ही मला पुन्हा त्रास देणार नाहीत कशावरून? छे छे, वर्षातून फक्त एकदा तुमची भेट घेणार. तुम्ही त्याबद्दल अगदी निर्धास्त राहा. चंद्रकलाबाईंनी मोठ्या कष्टानं दहा हजार रुपयांच्या नोटा त्याच्या स्वाधीन केल्या. एवढी मोठी रक्कम देणे त्यांच्या अगदी जीवावर आले होते. त्यानंतर एक महिना निघून गेला. चंद्रकलाबाई तरी ती गोष्ट विसरून पुन्हा आपल्या नेहमीच्या कार्यक्रमात रंगून गेल्या. एके दिवशी दुपारी जेव्हा त्यांच्या नोकरानं तोच इसम भेटीला आल्याचं जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांना धक्का बसला. आपण घरात नाही असा निरोप त्या पाठवणार तोच तो इसम पहिल्या खेपेप्रमाणे बेधडक आत घुसला. चंद्रकलाबाईंनी नोकरास लगबगीनं बाहेर पाठवलं व त्या कपाळावर आठ्या चढवत म्हणाल्या, निदान एक वर्ष तरी येणार नाही असं तुम्ही कबूल केलं होतं. हो, पण काय करणार? मी ते पैसे काही माझ्यासाठी नेले नव्हते. मला माझ्या मालकानं तुमच्याकडे पाठवले होते. माझा मालक फार प्रामाणिक माणूस आहे. त्यानं खचितच तुम्हाला त्रास दिला नसता. पण त्याला त्याच्या व्यापारात अचानक तीन हजार रुपयाची खोट आली. परवा तीन हजार भरले नाही तर त्याची बेअब्रू होईल म्हणून नाईलाजानं त्यानं मला तुमच्याकडे पाठवलंय. प्रश्न काही मोठा नाही. तीन हजार रुपये म्हणजे तुमच्या हाताचा मळ आहे. मालकाला पैशांची गरज आहे. तुम्ही नाही दिलेत तर सरसाहेबांना भेटून त्यांच्याकडून पैसे घेऊन ये असा मला त्यांनी निरोप दिलाय. तुम्ही वारंवार मला त्रास देणार नाहीत कशावरून? माझा मालक अतिशय प्रामाणिक इसम आहे, तो हसून म्हणाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चंद्रकलाबाईंनी तीन हजार रुपये त्याच्या स्वाधीन केले. तो माणूस वारंवार आपल्यास त्रास देणार असं त्याला वाटू लागलं. सारी रात्र त्यांनी तळमळ्यात घालवली. या अकस्मात उद्भवलेल्या संकटातून आपली कशी सुटका करून घ्यावी याचा विचार करत होत्या. सकाळी उठताच निश्चय करून त्यांनी एका प्रख्यात कायदेपंडिताचा सल्ला घेण्याचं ठरवलं आणि त्या लागलीच दंडवते वकिलांना जाऊन भेटल्या. वकिलाजवळ काही लपवून ठेवण्यात अर्थ नाही हे त्यांना समजत होतं. त्यांनी आपली सर्व कहाणी निवेदन केली. दंडवते म्हणाले, मला वाटतं आपण पोलिसांना विश्वासात घ्यावे. तो माणूस पुन्हा तुम्हाला त्रास द्यायला येईल यात शंका नाही. त्यावेळी पोलीस त्याला पकडतील. धमकी देऊन पैसे लुबाडणे हा कायद्याप्रमाणे अतिशय गंभीर गुन्हा आहे. तुमचं नाव गुप्त राखण्याची मी हमी देतो. मला तुमची हमी नको, चंद्रकलाबाई म्हणाल्या. कोर्टानं नाव गुप्त ठेवलं तरी ते लागलीच जगजाहीर होतं अशा अनेक खटल्यांची मला माहिती आहे. त्यात काही अर्थ नाही. माझं नाव जाहीर झालं तर माझ्या सर्व जन्माचा सत्यानाश होईल. दंडवते विचारात पडले होते. त्यांना काय आठवून त्यांनी जोराने आपला हात टेबलवर आपटला. तुमचं दुःख निवारण करू शकेल असा एक माणूस माझ्या ओळखीचा आहे. त्याचं नाव आहे चारुहास. त्यानं नुकताच खाजगी डिटेक्टिव्हचा धंदा सुरू केलाय.
तो खात्रीने तुम्हाला या संकटातून सोडवेल, पण त्याला सर्व हकीकत सांगावी लागेल. फारच हुशार तरुण आहे तो. बोलवा त्याला ताबडतोब. त्याला वाटेल ती फी द्यायची माझी तयारी आहे, चंद्रकलाबाई म्हणाल्या. दंडवतेंनी टेलिफोन करून लागलीच चारुहासला बोलवणं केलं.